Maharashtra सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता पुढील 2 ते 3 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. अदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत एप्रिल महिन्याचा हप्ता येणार असल्याचं सांगितलंय. अदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. लाडकी बहीण एप्रिल महिन्याच्या हप्त्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. अदिती तटकरे यांनी अक्षय तृतीयाला बहिणींच्या खात्यात एप्रिलचे 1500 रुपये जमा होतील असं सांगितलं होतं, पण तांत्रिक अडचणींमुळे हा हप्ता वेळेवर लाडक्यांच्या खात्यात जमा झालेला नाहीये. या संदर्भात अदिती तटकरे यांनी आता नवीन माहिती दिली आहे. त्या म्हणाल्यात, येत्या 2 ते 3 दिवसात खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. अदिती तटकरे, महिला व बालविकास मंत्री, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थ्यांच्या लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यांमध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येते. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जातोय. मुख्यमंत्री ladki bahin yojana महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक मदत प्रदान करते. महिलांना स्वावलंबी आणि सक्षम बनवणं हा योजनेचा उद्देश आहे. आतापर्यंत या योजनेला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळालाय. कोट्यावधी महिलांनी आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलाय. एप्रिलचा हप्ता वेळेत जमा होण्याची अपेक्षा असताना काही तांत्रिक कारणांमुळे विलंब झाल्याची चर्चा होती. मात्र तटकरे यांनी या पोस्टमुळे लाभार्थ्यांमधील संभ्रम दूर झालेला आहे.